नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये सिंधू आता पोलीस स्टेशनमधून बाहेर जायला निघते. तितक्यातच शकुंतलाताई येतात आणि म्हणतात की सिंधू, ओ डॉक्टरीनबाई, कुठे निघालात तुम्ही? तुम्हाला तर आता कायमचे इथेच राहायचं आहे, तशी सोयच करून आली आहे ना मी. शकुंतला आवटे नाव आहे माझं. माझं नाव घेणाऱ्याला मी असं सहजासहजी सोडत नसते. राघवला माझी तक्रार नोंदवायची नाही. अहो, 24 तास उलटून गेले तरी लेक घरी आला नाही. आईचं काळीज आहे, काळजी तर वाटणारच ना. आणि इतक्या सहजासहजी तुम्हाला कसं सोडणार मी? तुम्हाला जायचे आता जेलमध्ये. त्या राघवला पाहून म्हणतात की तुम्हाला माझ्या मुलाच्या किडनॅपिंगच्या केसखाली सिंधूला अटक करावी लागेल. राघव म्हणतो की हे शक्य नाही आहे, अजून पुरावे सिद्ध व्हायचे. तितक्यातच आता शकुंतलाताई म्हणतात की बोला तुमच्या सरांबरोबर. आता राघवचे सर येऊन राघवला म्हणतात, हे बघा राघव सर, तुम्हाला तुमच्या वाईफला अरेस्ट करावंच लागेल. जोपर्यंत त्या निर्दोष आहे हे सिद्ध होत नाही तोपर्यंत त्यांना आतमध्ये ठेवावंच लागेल. आता राघव त्यांच्या मदतीसाठी बोलतो, पण सर म्हणतात की मी आज तुमची काहीच नाही मदत करू शकत, फक्त सिंधूला अरेस्ट करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तसे पुरावे मला शकुंतलाताईंनी दिले, त्यामुळे हे कर्तव्य नाही तर हे खरोखर झालेलं आहे. आता इकडे राघव म्हणतो की सिंधू मला माफ कर, मला माहीत आहे तू याच्यामध्ये तुझी काही चुकी नाही आहे, तरी मला तुला अरेस्ट करावं लागतं आहे. आता मी काय करू शकतो सिंधू अजून? तर सिंधू म्हणते की राघव, तुम्ही इतकी काळजी नका करू, मला माहीत आहे की हे तुम्ही फक्त तुमचं कर्तव्य करताय आणि गुन्हा सिद्ध होईलच, मी करणार तो गुन्हा सिद्ध आणि मी निर्दोष आहे हे सगळ्यांना दाखवून देणार. तर पुढे आता शकुंतलाताई म्हणत असतात की मग सिंधू, तुला आता परमनंटली इथेच राहायचं हे विसरू नकोस. मी नावाची शकुंतला आवटे आहे, मी सहजासहजी सोडणार नाही तुला. आणि मग त्या पुन्हा एकदा सिंधूला ब्लेम करत तिथून निघून जातात. तर दुसरीकडे आयुष आणि अन्वी त्यांना कसं सुटता येईल, कसं बाहेर पडता येईल हे पाहत असतात. आयुष दरवाजा खूप वेळ वाजवतो पण तो कोणी ओपन करत नाही आणि तो म्हणतो की आईसाहेबांचा मुलगा आहे मी आणि तरी मुलाबद्दल त्यांची अशी वागणूक, त्यांनी किडनॅप केलं हे मला पटतच नाही. तर अन्वी म्हणते काय ना अन्वी, आयुष, तुझ्या आईचं तुझ्यावर खूप प्रेम आहे म्हणून ते हे सगळं करताय रे. सिंधू असती ना आता तर हेच बोलली असती. आयुष जास्त काळजी करू नकोस, आपल्याला इथून त्याच बाहेर काढू शकतात, फक्त आपल्याला धीर धरावा लागेल. त्यांच्या मनात आपल्याबद्दल खूप राग आहे, तो गेल्याशिवाय ते आपल्याला सोडणार नाही आयुष. पण तू शांत हो, तू काय इतकी चिडचिड करतोय, मी आहे ना. मला पण त्रास होतोय तरी आपल्याला हे असेच दिवस घालवावे लागतील. आणि मग आता दोघं एकत्र जेवण करत असतात. तर पुढे आता सिंधू राघवला म्हणते की तुम्ही का काळजी करताय, मी तुम्हाला एक प्लॅन सांगते, बघा तुम्हाला आवडतोय का. आणि मग सिंधू म्हणत असते की मला इथून तुम्ही बाहेर काढा आणि नंतर असं सांगा की आरोपी फरार झाला आहे, मला याच्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण असं केलं ना तर तिकडे अन्वी आणि आयुषला मी शोधू शकते, कारण ती प्रेग्नेंट आहे, आपल्याला तिची लवकरात लवकर सुटका करावी लागेल. राघवला मात्र हा प्लॅन पटत नाही आहे. राघव म्हणतो की नाही सिंधू, हे करून काहीतरी चुकीचंच होईल, थांब जरा.
आणि मग पुढे आता असं पाहायला मिळतं, राजश्री खूप काळजी करत असतात. त्या म्हणतात की राघवचा फोनही बंद आहे, अन्वी कशी असेल, तिची तब्येत कशी असेल, खूप काळजी वाटते हो काकू, काय करायचं. राघवनेच तिकडनं एकही फोन नाही केला, त्याची बॅटरी लो होती तर तिकडनं फोन करायला हवा होता ना. रुक्मिणी म्हणतात की अगं राजश्री काय करणार, एकतर अन्वीचा हट्टीपणा, सिंधूची मनमानी आणि सगळं भार आपल्यावर. मलाही सुचत नाही आता कोणाचं काय चाललं आहे ना हे कळतच नाही या घरामध्ये. तितक्यातच तिथे मधू येते आणि म्हणते की अहो तुम्ही काय इतकी काळजी करताय, राघव आहे ना तो बरोबर सुखरूप घरी आणेल अन्वीला, तुम्ही काळजी करू नका. पण तुम्ही कालपासून काही खाल्लं नाही तर थोडं खाऊन घेतात का? तर राजश्री म्हणते अगं तुला इथे खायचं पडलेलं आहे, इथे मला इतकी काळजी लागली, राघवने सिंधूला सोडलं नाही आहे, तिकडे अन्वी आणि आयुष कुठे असतील, कोणीच घरी आलेलं नाही आणि तू जेवायचं बोलते, कसं जेवण तरी जाणार आहे. रुक्मिणी म्हणते की अगं राजश्री त्या सिंधूमुळे होते हां, सिंधूच्या मनमानीमुळे आपल्याला सगळ्यांना हे दिवस पाहायला मिळत आहे. सिंधूला काय गरज होती जिथे तिथे शहाणपणा करायची, हिच्यामुळे नेहमी काही ना काही प्रॉब्लेम होत असतो. तर राजश्री आता सिंधूची बाजू घेत म्हणतात की हो काकू तुम्ही नेहमी सिंधूला का दोष देतात, ती प्रत्येकाचा विचार करत आली, तिने आतापर्यंत काही चुकीचं केलेलं नाही आहे, ती एका मुलीसारखी आहे मला, मी तिच्याबद्दल एकही शब्द वाईट ऐकून घेणार नाही. तरी काकू म्हणतात की तुला मुलगी नाही आहे म्हणून तुला कळणार नाही. पण राजश्री ताई म्हणतात की अहो मग मी एक बाईच आहे ना, बाईचं दुःख बाईला नाही कळणार मग कोणाला कळणार. तरी रुक्मिणी काकू म्हणतात मग तुला सिंधूची बाजू नाही घेऊन चालणार, कारण हे सिंधूनेच घडवलं आहे, सिंधूनेच अन्वीला पाठिंबा दिला आणि म्हणून हा दिवस पाहायला मिळतोय. तर पुढे आता शकुंतला ताई फोनवर बोलत बोलत खाली येतात आणि मग त्यांना समोर विभवरीत आणि मधू दिसतात. तर दोघींनाही पाहून शकुंतला ताई खूप त्यांना धक्काच बसतो. त्या म्हणतात की तुम्ही दोघे आतमध्ये कशा आलात, कोणाच्या परवानगीने आलात आणि काय काम आहे तुमचं. पण मधूने सगळं ऐकलेलं असतं. मधू आता त्या शकुंतला ताईंना म्हणते की अहो वा काय प्लॅन केला हो तुम्ही शकुंतला ताई, स्वतःच्याच मुलाला किडनॅप केलं, मुलगा आणि सून दोघांनाही किडनॅप केलं आणि वरतून दोष सिंधूला देताय, सिंधूला जेलमध्ये टाकताय का. आणि मग शकुंतला ताई म्हणतात की तोंड सांभाळून बोलायचं, तुम्हाला इथे कोणी बोलवलं आहे आणि तुम्ही कशासाठी आलायत. मग आता विभावरी ताई म्हणतात की हुकुमाचा एक्काच आपल्याला भेटलाय, जोकरची काय गरज आहे, चल मधू आपण इथून निघूयात. आता त्या दोघी निघायला जातात. तितक्यातच शकुंतला ताई म्हणतात की अहो पाहुणचार व्हायला पाहिजे ना, तुम्ही पाहुणे म्हणून माझ्याकडे आलात आणि तुम्ही असंच जाणार, नाही नाही मी तुम्हाला थांबवते, तुम्ही थांबा जरा. आणि मग शकुंतला ताई तिला म्हणतात की मला माहीत आहे राघववर तुझी नजर आहे, तुला सिंधू कशी घराच्या बाहेर जाईल ना हेच पाहायचं असतं. आणि मग तितक्यातच विभावरी ताई मधूला चल असं म्हणतात. शकुंतला ताई जोरात विभावरी ताईंना ढकलून देतात, ती खाली पडणारच असते. तितक्यातच आता विभावरीताई पडताय हे पाहून मधू उठते आणि विभावरीताईंना उचलायला जाते. आता शकुंतलाताईंच्या सर्वच लक्षात येतं की म्हणजे मधू व्हीलचेअरवर बसली होती पण तिच्या पायाला काहीच झालेलं नाही आहे. आता मधूचं सत्य समोर आलं आहे म्हटल्यावर मधू आणि शकुंतलाताई एकमेकींना प्रॉमिस करत म्हणतात की हे बघ, शकुंतलाताई मधूला म्हणतात की बघ आता काय करायचं ते तू ठरव, तुझं सत्य तर माझ्यासमोर आलं आहे, मग आता मीही तुला म्हणते ते करावं लागेल. तुला जर माझ्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायचं असेल आणि सिंधूला त्या घरातून बाहेर काढायचं असेल तर सिंधू आणि राघवचा पुढचा काय प्लॅन आहे हे मला तू सांगायचं. जर तू मला हे सांगितलं तर मग मी तुला सिंधूला तुमच्या घरातून बाहेर काढण्यासाठी मदत करेल. आता मधूलाही मान्य होते शकुंतलाताईंची अट, म्हणून आता मधू देणार आहे शकुंतलेला साथ. तर प्रेक्षकांनो, पुढे खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे, पाहायला विसरू नका. मधू आणि शकुंतलाताई एक झालेले आहेत. आता ह्या दोघी मिळून डाव खेळणार आहे सिंधू आणि राघव बरोबर, त्यामुळे खूप इंटरेस्टिंग एपिसोड येणार आहे. तर पुढे आता राघव आणि सिंधू बोलत असतात. पुढील भागामध्ये असं पाहायला मिळतं की राघवला सिंधू म्हणत असते की तुम्ही काळजी करायची नाही, मला इथून बाहेर सोडा, मी अन्वीला तुमच्यासमोर घेऊन येईल 24 तासामध्ये पुढच्या. तर आता तुम्ही काळजी करायची नाही असं सिंधूने आता राघवला चॅलेंज केलेलं असतं. तर आता सिंधू फरार होणार आहे. तर पुढे आपल्याला काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून जरूर कळवा हा भाग कसा वाटला. उद्याच्या भागामध्ये भेटूया. तर नोटिफिकेशनच्या ऑलवर क्लिक करून ठेवा. धन्यवाद.